आज दूध आणायला चक्क म्हशीच्या गोठ्यात जावं लागलं, कारण की आमच्या दूधवाल्यांनी फोन केला की ती येऊ शकत नाही आणि आज भोगी आहे, सणादिवशी तर दूध लागतंच, म्हणून हे स्वतः जाऊन दूध घेऊन आले त्यांच्या घरातून. मंदिरामध्ये गेलेलो, सुंदर दर्शन देखील झालं आमचं. मी sneha, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha aani barach काहीमध्ये. असा होता माझा आजचा दिवस. तर काल मी सुगड आणून ठेवले होते पूजेसाठी, संक्रांती दिवशी लागतील म्हणून. त्याचबरोबर आईनं सांगितलं होतं की बांगड्या घेऊन ये स्वतःसाठी, मग मी काही बांगड्या आणि ब्रासलेट्स घेऊन आले. आजची सकाळ सुरू केली छानपैकी स्ट्रॉंग कॉफी घेऊन, कारण की आजचा दिवस खूप मोठा आहे, भोगी आहे, तर स्वयंपाक आहे, मंदिरामध्ये जायचं आहे आणि मकर संक्रांतीसाठी बऱ्याच गोष्टींची तयारी देखील करायची होती. म्हणून म्हटलं की चला स्ट्रॉंग कॉफी घेऊयात आणि आजच्या दिवसाची सुरुवात करूयात. कितीही मोठा दिवस असला ना तर कॉफीनं सुरुवात केली की मस्त जातो. यांचं सकाळी काम चालू झालं होतं ऑफिसचं, मग त्यांना चहा वगैरे दिला आणि पहिलं नाश्त्याची सुरुवात केली. माझा भाऊ आलाय आणि आज रात्री तो जाणार आहे, म्हणून मग जेवढं काही छान छान त्याला खाऊ घालू शकते तेवढं खाऊ घालावं असं होतं, म्हणून छानपैकी पुलाव बनवला होता त्याच्यासाठी. आणि मग दुपारच्या स्वयंपाकाची तयारी पण मी याच्यासोबतच सुरू केली होती, कारण की भोगीला भरपूर काही बनवावं लागतं. आमच्याकडे वांग्याचं भरीत बनवतात भोगीला, त्याचा मान असतो, पण भरीत जास्त माझ्या भावाला आवडत नाही, म्हणून मग मी भाजीच बनवली वांग्याची. शेवटी भावना महत्त्वाची ना, म्हणून मग म्हटलं की चला वांग्याची भाजी बनवूयात. त्याचबरोबर ना त्याला दही भात खूप आवडतं, मग मी आधीच तयारी केलेली, मग दही भात बनवलं, थोडासा पुलाव होता आणि भाजी, त्याचबरोबर होती भाकरी, बाजरीची भाकरी. इकडे अशीच भाकरी बनवतात एकदम पातळ पातळ. आणि त्याचबरोबर होती पोळी, शेंगा पोळी म्हणतो आपण किंवा कोंदीची पोळी. त्याचबरोबर उद्याची तयारी म्हणजे मकर संक्रांतीची तयारी म्हणून आज ह्या छानपैकी तिळाच्या वड्या बनवल्या. मी पहिल्यांदाच वड्या बनवल्यात आणि खूप छान झाल्या होत्या. मग आम्ही निघालो मंदिरासाठी दर्शनाला. काल मस्तपैकी गाडी वॉश करून आणली होती, एवढी सुंदर दिसत होती, असं वाटाय वाटत होतं ना की नवीनच गाडी आहे. मग आम्ही गेलो मंदिराला, पहिलं दर्शन घेतलं. इथं बनशंकरी देवीचं मंदिर आहे, एवढं सुंदर सजवलं होतं आज त्या मंदिराला. मग तिथं दर्शन घेतलं आणि मग आम्ही आलो कॉफी प्यायला बाहेर. म्हटलं की चला शॉपिंगची सुरुवात आधी कॉफीपासनं करूयात. आणि भावालाच वेटर बनवला आम्ही, त्यांनी स सर्व काही सर्विंग वगैरे करत होता, जाऊन ऑर्डर देऊन येत होता, कॉफी घेऊन येत होता. मस्तपैकी मी तर हा नजारा एन्जॉय करत होते, कारण की तो माझं काहीच काम ऐकत नव्हता. आणि आता त्याच्या भाऊजींच्या सोबत आहे तर नाही भाऊजी मी करतो तुम्ही असू द्या म्हणून मस्तपैकी त्याचं चाललेलं आणि हे सगळं मी एन्जॉय करत होते.
आम्ही कॉफी वगैरे पिऊन झाल्यानंतरनं गेलो मकर संक्रांत मकर संक्रांतीसाठी जे मला वाण द्यायचं आहे ते घ्यायला. ॲक्च्युली उद्यासाठी मी फक्त पाचच वाण गोष्टी घेतल्या, पाचच बायकांसाठी घेतल्या, कारण की बाकीचे सर्वजण दुसऱ्या दिवशी नंतर येणार आहेत. नंतर एका दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवायचा आहे, परंतु उद्या मानाच्या पाच बायकांना द्यावं लागतं वाण, म्हणून मग मी पाच गोष्टी घेतल्या. खूप शोधलं. उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगते की मी काय घेतलं वाण देण्यासाठी. मी तिथून घरी आलो, जेवण वगैरे केलं. माझा भाऊ परत निघाला गावाकडे जाण्यासाठी. पाठवायला थोडंसं जड जात होतं. आता यानंतरची भेट थोडी उशिरा होणार होती. तो कॉलेजला जातोय, तो लांब असतो, वेगळ्या राज्यामध्ये असतो, म्हणून त्याला बाय करून आम्ही परत घरी आलो. आणि आणि आजचा दिवस इथंच संपला. आपण भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.